तर एव्हिएशन खात्याकडे आमची मागणी आहे, निवेदन देखील आमच्या या ठिकाणी आपल्याला दिलं जाणार आहे. राजेभाऊ असतील किंवा सगळे मंडळी या ठिकाणी आलेलेच आहे. आमची मागणी या ठिकाणी आहे की आम्हाला इथं नगरच्याच परिसरामध्ये आपण जरी आता काल शिर्डीला होता तिथं विमानतळ झालंय, पण आता आमच्या जिल्ह्याच्या उत्तर आणि दक्षिण दोन बाजू आहे. तो उत्तर जिल्ह्यामध्ये मोडतो आणि हा जिल्हा आमचा दक्षिण बाजूमध्ये मोडतो. त्यामुळे भविष्यामध्ये आता कदाचित आमची मागणी तर आहेच की जिल्हा विभाजन झालं पाहिजे, ते होईलच, पण पुढच्या काळामध्ये जिल्हा विभाजन झालं तर आमच्याकडे विमानतळ राहणार नाही. त्यामुळे आम्हाला एक नवीन विमानतळ या आमच्या जिल्ह्यामध्ये आपल्या माध्यमातून आपल्या पुढाकारातून आम्हाला मिळावं.
शिर्डीला जसं साईबाबा आहे तर साईबाबाचं मंदिर झालं म्हणजे परत कार्यक्रम इतकं होत जातं.
नाही, मंदिर तर शेवटी तो श्रद्धेचा विषय ज्या त्या ठिकाणी ठाणं असतं. मंदिरं तर अनेक ठिकाणी उभा केलेली आहेत, साईबाबांचे असतील किंवा इतर देवतांचे असतील, पण विमानतळ ही नागरी सुविधामध्ये मोडतं. त्याच्यामुळं त्या नागरी सुविधा करता आता देवाला लोक साता समुद्रापार जातात, मंदिर कुठं जरी असलं तर तिथं जावंच लागणार आहे, कारण ज्याच्याकडं श्रद्धा असती तिथं जावंच लागतं. फक्त आपल्याला सबुरी ठेवावं लागते, हे लोक तिकडे येतील सगळे. म्हणजे साहेबांचं म्हणणं आहे की मंदिर जर असलं तर लोक सगळे इकडे येतील, हरकत नाही. जसं एक प्रति बालाजी पुण्यामध्ये निर्माण केलं नाही, तसं आम्ही आता सगळे जे जर म्हणले बँकेने त्यांनी जर सहकार्य केलं तर महाराष्ट्रातले नाही देशातले सगळे मंदिर आम्ही त्या ठिकाणी निर्माण करू. दुसरी अयोध्याचं राम मंदिर देखील साहेब अण्णा आपण तिथं निर्माण करू. फक्त सगळ्या लोकांनी सांगितलं पाहिजे की आम्ही इथंच येणार, आम्ही इथं शिबिर घेणार. त्यामुळे आणि आदर तिथल्यामध्ये काय आमच्या अहिल्यानगरवासीय कमी पडत नाही. फक्त आमच्या नागरी सुविधेकरता एक चांगलं एअरपोर्ट हे आपल्या माध्यमातून मिळावं. जागा देखील या ठिकाणी राजाभाऊ आमचे सगळी मंडळी या ठिकाणी आणली आहे, ते आपल्या निवेदन देणारे जागेसुद्धा त्यांनी आम्ही प्रस्तावित केले, त्याच्यावर आमच्या अनेक बैठका त्याच्यावरती देखील झालेल्या आहेत. आणि या सगळ्या बाबतीत निर्णय आपल्या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून कारण हा विषय सगळा केंद्राच्या अतिरिक्त येतो या, त्यामुळं आपला हा सगळा विषय मार्गी लावा अशी एक निमित्त या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आणि आपले
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.